मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गावरील प्रवास म्हणजे जलदगती प्रवास हे सर्वश्रुत असताना याच एक्सप्रेस मार्गावर लोणावळा ते खंडाळा दरम्यान सायंकाळच्या वेळी घाटात वाहतूक कोंडीत कित्येक तास अडकून पडावे लागत असल्याचा अनुभव प्रवासी घेत आहेत. खंडाळा लोणावळा घाटात सोमवारी एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील सायंकाळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ट्रॅफिकचा ना ताळ होता ना मेळ. वाहतूक कोंडीत अडकल्याने दोन अडीच तासांच्या प्रवासासाठी दुप्पट वेळ लागला. त्यामुळे जलद प्रवासासाठी एक्सप्रेसवेवरून जाणाऱ्या पर्यटकांच्या नशिबी आला तो फक्त मनस्ताप. या मार्गावर एक ट्रेलर घाटात बंद पडल्याने शेकडो वाहनांना हा मनस्ताप सहन करावा लागला. या घटना नित्याच्या झाल्यात. पोलिसांनी अखेर पुण्याहून मुंबईला जाणारी वाहने थांबवून मुंबईकडून येणारी वाहने रस्त्याच्या दोन्ही लेनवरून सोडली. मात्र तोपर्यंत मुंबईकडे निघालेल्या वाहनांच्या दोन ते तीन किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरील वाहतूक कोंडीचा मोठा फटका मागील दिवसांपासून सातत्याने सायंकाळच्या वेळी अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्यानंतर बसत असल्याचा अनेकांचा अनुभव आहे.